मला माझ्या जागेवर ऑक्सिजन लावून जोपर्यंत हॉस्पिटलमध्ये बेड ऑक्सिजनचा मोकळा होत नाही तोपर्यंत माझ्या गाडीमध्ये लक्झरीमध्ये ऑक्सिजन लावून ठेवायचो. असं करत असताना माझ्या हातून 9 जणांचे आणि 3 महिलांचे प्राण वाचले. आणि याची दखल घेऊन IBN लोकमतनं माझ्या राजेंद्र गायकवाड मित्रमंडळ माझ्या समाजकार्याची दखल घेऊन मला डॉक्युमेंटरी त्यांनी माझ्या नावावर तयार केली. आणि तेव्हापासून आजपर्यंत माझं समाजकार्य बार्शी शहरात, तालुक्यात, जिल्ह्यात हॉस्पिटलचं काम असू द्या, मी मित्रांनो 99% समाजकार्य करतोय आणि गरज पडली तर 1% राजकारण करतोय. तर अशा ह्या चळवळीतल्या कार्यकर्त्याची जाण ठेवून प्रवीण कांबळे साहेब यांनी जो पुरस्कार आयोजित केला आणि तो सन्मान मला देण्यात त्यांनी मला सन्मान देण्यात आला, त्याबद्दल मी या आयोजकांचे आभार मानतो. आणि असेच वर्षानुवर्षे प्रगती हो आणि तळागाळातील चळवळीच्या कार्यकर्त्याला त्यांना न्याय मिळो अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.